नेत्यांनो, निवडणुकीचे नंतर बघा, आधी आमचा पाणी प्रश्न सोडवा, असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी विधानसभेच्या इच्छुकांना केलंय. गेल्या काही दिवसापासून सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली नर्हे गावातील नागरिकांसाठी पाणी देणार त्यालाच आम्ही आमदार करणार ही जल अभियान मोहीम जोरात सुरू आहे. नर्हेतील पाणी प्रश्नाला भूपेंद्र मोरे वाचा फोडतायत. अभियानाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या अभियानाअंतर्गत श्रीनिवास विहार आणि अभिनव कॉलेज परिसरातील नंदनवन सोसायटी यांना मोरे यांनी भेट देऊन संवाद साधला. विधानसभेची निवडणूक लवकरच येते. नेते येतील, जातील, आश्वासने देतील, पण नऱ्हेकरांच्या पाण्याचं काय, हा प्रश्न भूपेंद्र मोरे यांनी यानिमित्त विचारलाय.
इथं लोक साधारण जवळपास सर्व मध्यमवर्गीय विभागातले राहतात. एक 25-30 हजार रुपये पगार असणारे लोक या भागामध्ये घरं घेतात. साधारणतः 10, 12, 15 हजार रुपये घराचा हप्ता असतो. त्याच्यावरती 1000-1200 रुपये मेंटेनन्सचा खर्च, कचरा उचलण्यासाठी वेगळे पैसे द्यायचे आणि या उपर प्रत्येक सोसायट्यांमध्ये या भागातल्या पाण्याच्या टँकरसाठी वेगळं बजेट ठरवलं जातं. आता हे बजेट ठरवत असताना की प्रत्येकाच्या घरामध्ये मेडिकल असेल किंवा काही असेल, काही इश्यूज येतात, त्यावेळेस घरामध्ये थोडीशी आर्थिक अडचण चणचण राहते. 2-2, 3-3 महिने जर पैसे मेंटेनन्सचे इमारतीमध्ये जमा नाही झाले तर या इमारतीमध्ये वाद चालू होतात. त्या घराला वाईट टाकलं जातं, त्या महिलेशी कोणी बोलत नाही, त्या पुरुषाबरोबर वागणं सगळ्या लोकांची इतरांची बदलून जाते. काही वेळा अशा घटना घडलेल्या आहेत की या सगळे जे वाद आहेत ते पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचतात. म्हणजे प्रशासनाचा आणि इथं असणाऱ्या स्थानिक पुढाऱ्यांचा नाकर्तेपणा आणि भोगतो सर्वसामान्य माणूस. तर आज आता या क्षणाला राजकीय अस्ताव्यस्त सगळी परिस्थिती आहे. प्रत्येक उमेदवाराला ही 100% खात्री आहे की पैशाच्या जोरावरती आपण कशाही पद्धतीने या विधानसभेला निवडणूक लढवू आणि जिंकून सुद्धा येऊ. तर प्रत्येकजण जर वैयक्तिक स्वतःचा फायदा पाहतोय तर आम्ही सर्वात जास्त मालमत्ता कर रूपी कर देणारे महानगरपालिका जवळपास आम्ही 43 कोटी रुपये पैसे देतो. एवढ्या मोठे पैसे देणारे आम्ही लोक, मग आमच्या प्रश्नांसाठी आम्ही का भांडू नये आणि का मागू नये? मतांचे पैसे देण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो की आम्हाला पाणी द्या. इतर सर्व प्रश्न आहेत ते स्थानिक लेवलवरती आम्ही कसेही मिटवू, परंतु पाण्याचा प्रश्न आमचा हा खूप महत्त्वाचा आहे, गहन आहे, तो मिटवा.
पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊनही नंदनवन सोसायटी परिसरातील नागरिकांना महानगरपालिकेचे पाणी आणि ड्रेनेज सिस्टम नाही, तरीही नागरिक लाखो रुपयांचा टॅक्स भरतात. ही अवहेलना थांबणार कधी? यासाठी आपण सर्वजण एकत्रित येऊन हा लढा उभारून पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया, असे मत भूपेंद्र मोरे यांनी व्यक्त केले. यावेळी नागरिकांनी मोरे यांच्याकडे मूलभूत प्रश्नाविषयी तक्रारी मांडल्या. पुणे महानगरपालिकेमध्ये जाण्यापेक्षा आपली ग्रामपंचायतच बरी, अशी भूमिका नागरिकांनी मांडली आणि मोरे यांच्या या अभियानाचं कौतुक केलं.
गरिबीतून घरं बांधले, इतकं घरं बांधले गरिबीतून की सांगायची सोय नाही. कर्ज उचलू उचलू त्यांना टॅक्स द्यायचा 80-80 हजार रुपये, कशाची सोय नाही. टॅक्स कशाचं मागते?
सांगा, टॅक्स कशाचं मागतात? कशाची सोय करावं मग तरी मागावं की. तंग करून टाकते टॅक्साला नसा याज लागल म्हणते त्याला. त्यांनी सांगितलेलं आम्हाला सगळं मान्य आहे हो, सगळं मान्य आहे. असं कोणी नाही ना एकदम असा येणारा सांगणारा, असा कोणीच नाही. येतो तात्पुरता भेटतो, अंगठा घेजेस तो मतदान करजेस तो झालं, पुन्हा त्याची ओळख नाही.
आता विधान निवडणुकीत
जे आमचे काम करल त्याला आम्ही वोट देऊ. हा. जे नाही करत असं आहे असंच राहू.
ठीक आहे.
पोरं आमची इथं खेळतात, सगळी घाण आहे, रस्ते बिस्ते त्यांनी सगळे व्यवस्थित हे झालं पाहिजे. जे कोणी येईल त्यांनी पहिलं पाण्याचं ही समस्या पूर्ण केली पाहिजे की ही आम्हाला पाण्याचा त्रास नको आहे.
सिटीमध्ये राहतो मी गेली 10 वर्ष झालं आणि कर रूपी जे बी काय असेल ते आतापर्यंत मी कधी ग्रामपंचायत असो किंवा आता महानगरपालिका असो, महानगरपालिकेचा तर खूप कर महा मोठा मी भरलेला आहे, पण त्यातून मला आजपर्यंत सुखसुविधा कुठली भेटलेली नाही आणि भेटतही नाही. याच्या आधीही आम्ही ग्रामपंचायतीवर गेलो होतो, त्याही वेळेस आम्ही हेच सांगितलं होतं फक्त की जे आम्ही आमच्या खिशातून तुमच्यासाठी तिथं कर म्हणून आणून देतोय, तर त्याच्यापायी फक्त एक दोन गोष्टी आम्हाला मिळायला हव्यात. आम्ही काही जास्त कधी अशा मागण्या केल्या नव्हत्या, पण आता सर्वात मोठी मागणी अशी आहे, पाणी तर आहेच, त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचा पाणी निचरा करणे म्हणजे ड्रेनेज लाईन. हे आमच्या नंदनवन सिटीसाठी आज जे आम्ही घरं उभी केलेली आहेत, या घराच्या कडेने सर्वांचं पाणी मुरत आहे. ते आमचंच पाणी आहे, परंतु आम्ही टॅक्स देतोय, त्या टॅक्स रूपी आम्हाला पहिली ड्रेनेज लाईन महत्त्वाची आहे.
भूपेंद्र मोरे सरांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि त्याच्यावर जे सोल्युशन सांगितलेलं आहे, जो उमेदवार आपल्याला पाणी देईल त्यालाच आपण मत देणार आणि ही कार्यवाही आधीच व्हायला पाहिजे. म्हणजे प्रत्येकजण येतो आणि आश्वासन देतो की आम्ही निवडून आल्यानंतर करू, पण आता ह्यावेळेला हे चालणार नाही. तो आधी त्यांनी करावं काम, आम्हाला पाणी द्यावं आणि मगच मतं घ्यावीत आमच्याकडून, हेच आमचं मागणं आहे. जवळजवळ 4 म्हणजे वर्षानुवर्ष त्यांची कामं चालू आहेत. ड्रेनेज लाईनचं काम असू दे किंवा पाण्याचं काम असू दे, त्यांनी स्वतःचा म्हणजे स्वतःला त्रास होत असताना सुद्धा पाण्याची लाईन देणं किंवा ड्रेनेज लाईनची कामं करणं, आणि ड्रेनेज लाईनचा मोठा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. जवळजवळ महिना 2 महिने ते पाणी वाहत होतं गटारीचं, तर ते पाणी त्यांनी त्यांच्यामुळं केवळ बंद झालेलं आहे. हे अक्षरशः कुठे नरकात राहतो का काय असं वाटत होतं आम्हाला जाता येता, म्हणजे अक्षरशः खाली जायची इच्छा नसायची, पण ते काम झाल्यापासून थोडंसं आम्हाला आता बाहेर पडावं असं वाटतंय. हे खरंच त्यांच्या कामाची ही पोचपावती.